श्री स्वामी समर्थ. रोजच्या पूजेचे सोपे नियम. घरात देवपुजा करताना काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. एक, घरात देवपुजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तींची पूजा कधीही करू नये. दोन, देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. तीन, देवघरात देवांच्या तसबिरी, फोटो लावताना त्या एकमेकांसमोर लावू नये. चार, देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपुजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. पाच, शंख घंटेशिवाय देवपुजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षता वाहू नयेत. सहा, देवघरातील देवघराला कळस असू नये. सात, देवपूजेसाठी शिळे जल, पाणी व शिळी फुले वर्ज्य होत, मात्र तुलसीपत्र व तीर्थोदक शिळी असली तरी चालतात. आठ, देवांची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. नऊ, देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. दहा, पूजा करताना आपला चेहरा पूर्वेकडे ठेवावा. अकरा, रोज दारापुढे रांगोळी काढावी. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बारा, देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेच खाऊ नये. तेरा, घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक किंवा ओम आकृती लावावी. चौदा, घरात प्रसाधन गृहाजवळ देवघर नसावे. पंधरा, तर्जनीने अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध वाहू नये. यासह एका दिव्यावरून दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. सोळा, देवघरात देवाच्या तसबिरी, फोटो लावताना त्या एकमेकांसमोर लावू नये. सतरा, पूजा करताना पाणी, शंख आणि पूजा सामग्री आपल्या उजव्या बाजूला ठेवा. त्याचवेळी घंटी आणि धूप डाव्या बाजूला ठेवावा. अठरा, पूजा करताना भगवान विष्णूला तांदूळ, गणेशाला तुळस आणि मा दुर्गाला दुर्वा अर्पण करू नका. याशिवाय चुकन चुकूनही सूर्यदेवाला बिल्वपत्र अर्पण करू नका. एकोणीस, देवघरात दोन शंख ठेवू नयेत. वीस, कोणत्याही देवाच्या दोन मूर्ती देवघरात पूजू नयेत. एकवीस, श्री विष्णूला तिलक लावताना तांदूळ लावू नये. बावीस, श्रीफळ लाव वाहताना शेंडीचा भाग देवाकडे करावा. तेवीस, देवांना नमस्कार करताना दोन्ही हाताने करावा, एका हाताने करू नये. चोवीस, रविवारी व एकादशीला तुळशीला पाणी घालू नये व तुळशीला तोडू नये.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री Swami समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.